राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते डॉक्टर प्रकाश आर्या यांनी 2 दिवसांपूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर टीका केली होती. तडीपार आणि जेलमधून आलेला व्यक्ती जर महाराष्ट्रात येऊन शरद पवारांचा अपमान करत असेल तर तो अवघ्या महाराष्ट्राचा अपमान आहे, असे विधान त्यांनी पत्रपरिषदेवेळी केले होते. मात्र त्यांना भाजपचे प्रवक्ते डॉक्टर धर्मपाल मेश्राम यांनी प्रत्युत्तर दिले. 10 वर्ष केंद्रीय कृषी मंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून आलेला पैसा स्वतःच्या घशात घालण्याचे पाप केले. स्वतःच्या बँकांना पुनर्जीवित करण्यासाठी त्या पैशांचा वापर केला. खरे पाहता शरद पवार हे राजकारणाला काळीमा फासणारेच नाहीत तर महाराष्ट्राला लागलेला कलंक आहेत, असे प्रत्युत्तर धर्मपाल मेश्राम यांनी दिले.
निश्चितपणानं 1990 ते 93चा काळ असेल किंवा आणखी त्याच्यानंतरचा काळ असेल किंवा आजपर्यंतचं शरद पवार साहेबांचं राजकारण असेल, त्यांनी परिवारवाद, भ्रष्टाचार, तुष्टीकरण, फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र असे अलंकारिक शब्दांचा वापर करत या महाराष्ट्रातल्या 12 करोड जनतेला वेठीस धरत स्वतःचं सत्ताकारण साजरं करण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये अनेक पदं भूषवल्यानंतर देखील आज महाराष्ट्रातल्या 12 करोड जनतेला हे पटलेलं आहे की शरद पवारांनी या जनतेला निव्वळ वेठीस धरलेला आहे, ते स्वतःच्या वैयक्तिक आणि राजकीय स्वार्थाकरिता. आणि त्यामुळंच सन 2014 मध्ये याच राज्यातल्या 12 करोड जनतेनं शरद पवारांचं एक छत्री साम्राज्य हलवत देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत भारतीय जनता पक्षाचं सरकार स्वीकारलं. आणि त्यानंतरचा संपूर्ण इतिहास सर्वविदित आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं त्या पद्धतीचं विकासाचं राजकारण कालपर्यंतच्या कोणत्याही राजकीय नेत्यांनी महाराष्ट्रातल्या केलं नाही. आज जर तुम्ही मराठा आरक्षणाच्या संदर्भाने जर तुम्ही विचार करणार असाल तरी लक्षात घ्या, जरांगेंची जी लढाई आहे ती विस्थापित असलेल्या मराठ्यांची प्रस्थापित असलेल्या मराठ्यांच्या विरुद्धची आहे. एवढे वर्ष मराठा समाज सत्तेत राहिल्यावर देखील मराठा समाजाला आरक्षण देऊ शकलं नाही, ते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कार्यकाळात त्यांच्या पुढाकारानं आणि नेतृत्वात ते मराठा समाजाला आरक्षण देऊ शकलेले आहेत. हे लक्षात घ्या. परत जनता मूक जरी दिसत असली तरी ती निश्चितपणानं आणि शांतपणानं सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवून आहे आणि त्याचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये मतपेट्यातून व्यक्त होईल असा मला विश्वास आहे.
वेद प्रकाश आर्याला काय म्हणाल नेमकं?
ज्या पद्धतीने त्यांनी आरोप लावले,
ज्या पद्धतीचे अनर्गल आणि बेताल वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी केलेले आहेत, मला वाटते त्यांना खूप मोठ्या अभ्यासाची गरज आहे किंवा मग ते शरदचंद्र पवार यांच्या लाभार्थी यादीतील पहिल्या क्रमांकाचे इथले कार्यकर्ते असावेत, जे त्यांना शरद पवारांना हे दाखवायचं असावं की मी तुमचा माणूस आहे, तुमचा लाभ विसरलेलो नाही, ही विश्वसनीयता सिद्ध करण्यासाठी अशा पद्धतीचे बेताल आणि अनर्गल आरोप त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी केलेले आहेत.
माफी मागावी असं काही तुमचं?
त्यांनी माफी मागावी की नाही मागावी याबद्दलच्या खोलात मी जाणार नाही, परंतु त्यांना थोडी जरी चाड असेल, थोडी जरी लाज असेल तर त्यांनी आपले दोन्ही कान धरावेत, कारण त्यांनी जे बोललेले वक्तव्य आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत. आणि हे देखील महाराष्ट्रातल्या लोकांना समजलं आहे की अमित शाह साहेब शरद पवारांच्या संदर्भाने जे बोलले ते निव्वळ महाराष्ट्रातल्या जनतेनं मागच्या 50 पेक्षा जास्त वर्षात शरद पवारांचं नुसतं ओझं वाहिलेलं नाही, तर त्यापुढे मी असं म्हणेन की शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे.